लासलगाव गटात रणशृंगार फुंकला. सीमाप्रकाश पवार उर्फ बोलाकाका यांनी लासलगाव गटातून निवडणुकीच्या रणांगणात उतरल्याने विरोधकांमध्ये खळबळ माजली आहे. समाजातील खंबीर, स्पष्ट वक्ते आणि जनसामान्यांची आवाज म्हणून ओळख असलेल्या बोलाकाका पवार यांच्या या उमेदवारीने गटात एक वेगळं चैतन्य निर्माण झालं आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांनी अनेक वर्षापासून लोकांच्या प्रश्नावर काम केलं असून त्यांच्या मैदानात उतरल्याने आता विरोधकांचं डोकंदुखी वाढलेली दिसत आहे. बोलाकाका पवार समाजाचा खरा लढवय्या.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी भोलाकाका पवार. एक अशी आज संधी लागून आली तर बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आज आपल्याला जे नाही ते करायला भेटतंय. एक अनेक दिवसापासून मी कोणत्या तरी समाजात पुढे बी अनेक लढा देत आलोय. एक ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा मी शहर अध्यक्ष असताना मी हर गोष्टीत पुढं अन्याय अत्याचार झाला तर मी धावून तिथपर्यंत गेलेलो आहे आणि अनेक समाजाने मला याची शुभकामनाही बी दिलेली. त्याच्यात आज ही संधी लागून आल्यामुळं आज मी माझ्या मिसेसला उभं करतोय. माझ्या मिसेसचं नाव आहे सीमा प्रकाश पवार. यांना तुम्ही सपोर्ट करावा, सहकार्य करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. जय भीम, जय संविधान.